शहरातले किल्ल्यांच्या स्पर्धा त्या आयोजित केलेल्या होत्या आणि त्या किल्ल्यांच्या स्पर्धेचं त्या ठिकाणी बक्षीस वितरण आज या ठिकाणी संपन्न आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मार्गदर्शक राफा कटेकर साहेब डॉक्टर धनंजयजी देशपांडे साहेब आमचे दिनकरदाजी चव्हाण तसेच या निमित्तानं उपस्थित आमचे मित्र सुनीलजी डोबे शंकरजी भोसले आमचे ॲडव्होकेट साहेब आमचे शंकरजी सुरवसे या निमित्तानं आप्पासाहेब राय राऊत अर्जुनजी चव्हाण आणि या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे मित्र अक्षयजी देशपांडे आणि त्यांचे या किल्ल्याला या स्पर्धा परीक्षेला परीक्षित म्हणून काम केलेले आमचे गणेशजी देवडीकर साहेब गणेशजी लंके ओंकारजी कुलकर्णी महेशजी काळे रामजी बडवे आणि सर्व त्यांचे मित्र परिवार उपस्थित सर्व या किल्ल्याच्या स्पर्धेमध्ये असलेले सर्व मुलं मुली उपस्थित सर्व त्यांच्या त्यांचे पालक बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र आज मी अक्षयजींच मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो की गेली सात वर्ष त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं किल्ल्यांच्या स्पर्धा कारण आपण बघतोय आता त्या ताईने सांगितलं की हटाखड्या ओढवायच्या नाहीत किंवा प्रदूषण हे मान्य आहे पण आपल्या संस्कृतीप्रमाणे आपले आपले जे सण आहेत ते सण सुद्धा आपण शंभर टक्के केलेही पाहिजे आणि हे करत असताना त्या ठिकाणी आज विद्यार्थी नवीन जी पिढी आहे की नवीन पिढीला या नवीन पिढीला खरं म्हणजे आज आपण बघतोय की आपली संस्कृतीची जाणीव करून देणं हे खूप महत्वाचं ठरलं गेलं आज आपण बघतोय म्हणजे माझ्या मित्रांचाच एक मुलगा होता मी उदाहरण देतोय बऱ्याचशा भाषणामध्ये वगैरे मी सांगतोय की मला त्यांनी विचारलं की मी त्याला सांगत होतो की बाबा भगवद्गीता वगैरे वाचत जा किंवा महाभारताच्या ह्याच्यातले कसं कसं हे झालेले आहे ते सा सांगत जा तर त्यानं ते महाभारताचं वाचायला चालू केलं आणि गीता वाचायला चालू केली तर त्यावेळेला त्या मुलानं ज्या वेळेला मला वाटतय त्याचा त्या अध्याय अठरावा काहीतरी चालू होता आणि मला ले में अपने उच्छु कुटूर है, है। त्याने प्रश्न मी विचारला मी आपलं सहज उत्सुकतेने कुठून आलोय कुठून वाचतोय काय करतोय त्याने वाचायला सुरुवात केली आणि वाचत असताना मला म्हणला काका तुम्हाला काय सांगायचं आहे सात पांडव असे होते कि मी म्हणलं महीच एकदम शॉक झालो की पांडव किती आहेत मुलांना आया तर ये आपनी ये ही आपली संस्कृती जपण हे खूप महत्वाचं आहे आणि आज आपण बघतोय कि असे किल्ले बांधणे सुट्टीच्या कालावधीमध्ये आपण अशा पद्धतीनं किल्ले बांधणे आणि या किल्ल्या बांधण्यातून त्या ठिकाणी तुमच्या बुद्धीला जी चालना मिळते खरं म्हणजे दगड मातीचा हा किल्ला झाडाचा किल्ला वनस्पतीचा हा किल्ला परंतु हा किल्ला हा किल्ला म्हणजे आपल्या शौर्याचं एक आत्मा आहे जिवंत आत्मा आहे की आपल्या पूर्वजांनी मावळ्यांनी जे शौर्य दाखवलंय त्या शौर्याचा खरं म्हणजे हा हे उदाहरण आहे आणि हे उदाहरण आपल्याला कळलं पाहिजे आता गणेशराने त्यांच्या भाषणात म्हणजे तुम्ही शंभर टक्के सगळीकडे ठरलेलं आहे की कुठल्या वेळेला कसं दाखवायचं कसं प्रदर्शित केलं पाहिजे तर हेही मुलांना लक्षात आलं पाहिजे मी अगोदरच सांगितलं की तुमच्या बुद्धीला सुद्धा चालना या ठिकाणी मिळाली पाहिजे आणि हे किल्ले बांधत असताना हे किल्ले म्हणजे खरं म्हणजे मी सांगितलं हे किल्ले हे आपल्या स्वाभिमानाचं आपल्या अभिमानाचं हे प्रतीक आहे आणि हे प्रतीक आपण जपलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले हे फक्त संरक्षणासाठीच नाहीये परंतु या स्वराज्याचं तोरण बांधण्यासाठी आणि या स्वराज्याला त्या ठिकाणी संरक्षण देणे असेल किंवा त्या ठिकाणी आपल्या शौयाचं प्रतीक म्हणून या ठिकाणी जे किल्ला आहे या किल्ले आज या किल्ल्याच्या स्पर्धेमध्ये आपण बघतोय की की अनेक गोष्टी आहेत खरं म्हणजे हे किल्ले तुम्ही आज बांधताय सुट्टीच्या दिवसामध्ये बांधताय सुट्टीच्या दिवसात बांधल्यानंतर ते किल्ले दगड मातीचे तुम्ही बाजला करता पण बाजला केल्यानंतर तुमच्या मनामध्ये वर्षभर छत्रपती शिवरायांनी जे संस्कार दिलेले आहेत जे आदर्श दिलेला आहे हा आदर्श वर्षभर वर तुमच्या मनामध्ये राहिला पाहिजे आणि पुढच्या वेळेला छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांची शौर्याचे प्रतीक हे वेगळ्या पद्धतीनं कसं करायचं हेही तुम्हाला सुट्टीत त्याचा अभ्यास केला पाहिजे त्याचं ज्ञान घेतलं पाहिजे मला वाटतं गौरीचं आणि विरतींच आम्ही इथंसाठी तिथं तुमच्या ह्याच्या इथं आल्यानंतर मला वाटतं लोगडाचं दर्शन अतिशय सृष्टीचं तर अतिशय सुंदर किल्ला त्या ठिकाणी त्यांनी केला होता मला वाटतं तो किल्ला काळ्या मातीचा आणि शेणाचा आणि वनस्पती त्याच्यावरती लावून जो किल्ला केला अतिशय सुंदर तो किल्ला त्या ठिकाणी तो केला होता आणि ज्यांनी हा किल्ला लोघड बघितला त्याला लगेच लक्षात येत होतं की विंचू काडा कसा दाखवलाय काय केलंय किल्ल्यावर कशा पद्धतीनं दाखवलाय तर हे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी त्या किल्ल्यामध्ये नमूद करता जेवढ्या जास्त सगळ्याच गोष्टी आपण करू शकत नाही परंतु त्या ठिकाणी जास्तीत जास्त अशा गोष्टी आपण नमूद केल्या पाहिजेत आणि आपल्या बुद्धीनं त्या किल्ल्यामध्ये आता आपलं त्याला डोकं लावण्यापेक्षा त्या किल्ल्याचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व मावळ्यांचा शौर्याचा हा आपण अभ्यास केला पाहिजे हा अभ्यास करून त्यावेळेला स्वतंत्र मिळवण्यासाठी किंवा स्वराज्याचं तोरण बांधण्यासाठी कित्येक मावळ्याने कित्येक लोकांनी त्या ठिकाणी आहुती दिली तर आज मुठभर मावळ्यांना घेऊन जे छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी स्वराज्याचं तोरण बांधलं गेलं आणि या सर्व मावळ्यांना मुठभर मावळ्यांना घेऊन हे तोरण बांधलं समोर हजारो लाखोच्या फौजा होत्या परंतु आपले छोटी संख्या असं ना परंतु या सर्व मावळ्यांच्या आहुतीनंतर आपल्याला या स्वराज्याचं तोरण बांधता आलं आणि आज आपण या ठिकाणी ताट मान्यने उघड्या छातीने या ठिकाणी आज करू शकतोय तर ते म्हणजे छत्रपती शिवरायांच्या त्या त्यावेळेच्या शौर्य आणि त्यावेळेच्या धाडसामुळे आज विद्यार्थ्यांना एवढंच मी सांगू इच्छितो की अशा किल्ला स्पर्धेमध्ये आपण सहभाग घेऊन एक चांगल्या पद्धतीचं प्रदर्शित आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे तो किल्लाही बघितला पाहिजे तो किल्ला बघत असताना सुट्टीमध्ये तुम्ही गेला पाहिजे शनिवार रविवार सुट्टी घरी करताय मला वाटतंय मोबाईलचं तर अडिक्ट बऱ्यापैकी असणार आहे परंतु हे मोबाईलचं सुद्धा संपलं पाहिजे बऱ्याचशा पोरांना असं आहे की मोबाईल मध्ये असं बघून गेल्याशिवाय जेवण जात नाही आता किती असणार आहेत मला माहीत नाही परंतु यात ही काही संख्या असणार आहे पण ही मोबाईलची सवय असेल टीव्ही बघण्याची सवय असेल त्याला सुद्धा आपण लिमिट घालून दिलं पाहिजे पुस्तक वाचण्याची कला या ठिकाणी गेलेली आहे गे। ते सुद्धा आपण पुस्तक वाचन हेही केलं पाहिजे आणि नक्कीच पुस्तक वाचून वाच वाचन करून किंवा किल्ल्याचं वर्षभरात आपल्याला जसा वेळ मिळेल आपल्या पालकांसोबत मित्रासोबत आपण किल्ल्याची सुद्धा पाहणी केली पाहिजे आणि किल्ल्याची पाहणी करून त्याचा अभ्यास केला पाहिजे म्हणजे आपल्या ग गणेशजीनी ज्या पद्धतीने चुका सांगितल्या की पुढच्या वेळेला किल्ला बनवताना त्या शंभर टक्के चुका होणार नाहीत सुद्धा काळजी घेऊन आपण पुढच्या स्पर्धेमध्ये जे आता मला वाटतं उत्तीर्ण म्हणजे जे स्पर्धक बक्षीस प्रा, ज्याला प्रावीण्य मिळालंय ते आलेले परंतु ज्याला मिळालं नाही त्यांना सुद्धा काय घाबरायचं नाही की पुढच्या वेळाला त्यांनीही बक्षीस मिळवायचं आहे आणि तुम्ही या ठिकाणी तुम्हालाही बक्षीस या निमित्तानं जिथं या प्रशस्तीपत्र असेल किंवा तुमचा मान सन्मान असेल या गोष्टीला तुम्ही हरवून न हो जाता पुढच्या वेळेला अधिकात अधिक एक चांगल्या पद्धतीचं लिहिल्याचं प्रदर्शन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आपण कराल ही अपेक्षा या निमित्तानं करतो आणि आपल्याला आपल्या सगळ्यांचं सर्व या किल्ला स्पर्धेमध्ये घेणाऱ्या सर्व स्पर्धकांचं मनापासून त्या ठिकाणी मी अभिनंदन करतो खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्याचं अक्षय देशपांडे आणि त्यांच्या सर्व मित्र परिवारांचं त्यांचंही मनापासून आभार मानतो की आपली संस्कृती आपला अभिमान स्वाभिमान हा जपण्याचं काम आपण त्या निमित्तानं दरवर्षी आपण करताय तुझंही मनापासून अक्षयजी आभार मना मानतो आणि आपल्या सर्व मित्रपरिवारांचे आभार मानतो की असेच कार्यक्रम आपण घेत राहा आणि या ठिकाणी असंच मुलांना त्या ठिकाणी त्यांच्या पाठीवरती हात फिरवून त्यांना लढ म्हणा एवढंच या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आपल्याला परत एकदा आपल्या सर्वांचं स्पर्धकांचं मनापासून अभिनंदन करतो आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो